जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 20 डिसेंबर. मित्रांनो, समर्थ रामदासांनी दासबोधामध्ये म्हटलं आहे, सुखी असतो खबरदार, दुःखी होतो बेखबर, ऐसा हा लौकिक विचार इति सतती आहे. अर्थात परिस्थिती पाहून जो सावधपणे वागतो तोच सुखी होतो आणि जो बेसावध असेल त्याला दुःख भोगावे लागतात. म्हणून परिस्थिती नीट समजून घ्यावी, केव्हा कसे संकट येईल हे सांगता येत नाही, म्हणून सावध राहावे व दूरदृष्टी असावी. असो, आता आजचा चिंतनाचा विषय. सज्जनगड पायथ्याशी उर्मणी नदीतून दोन भारी हंडे पाणी भरून दोन्ही खांद्यावर घेऊन आणणारे आणि शेरभर डाळ, गूळ, तूप एकत्र करून सकाळचा नाश्ता करणारे, रोज सकाळी 1200 सूर्यनमस्कार घालणारे, सर्वांगाला भस्म, कानात कुंडले, हातांच्या बोटात मुद्रिका, छातीच्या खालपर्यंत रोवणारी दाढी, लांब जटाभार, गळ्यात रुद्राक्ष माळा, वस्त्र म्हणून कोपीन होरमुदी रंगाची, मुखात अखंड नाम आणि समर्थांच्या सेवेस सदा तत्पर असणारे समर्थांचे शिष्य योगीराज कल्याण स्वामी. आज आपण कल्याण स्वामींच्या चरित्रावर संक्षिप्त चिंतन करणार आहोत. कृष्णाजी पंत आणि लक्ष्मीबाई या दंपतीचे दोन पुत्र, अंबाजी व दत्ताजी. कृष्णाजी पंत जेव्हा त्यांना दोन्ही मुलं झाले त्याच्यानंतर ते तपस्येला निघाले, चालले गेले. त्यांनी संन्यास घेतला आणि तपस्या करायला निघून गेले आणि आपल्या बायकोला आणि दोन मुलांना त्यांनी तिच्या माहेरी म्हणजे पाराजी पंत जे होते, जे त्यांची बहीण, त्यांच्याकडे पाठवलं, भाऊ त्यांच्याकडे पाठवलं. तर ते म्हणजे ते आजोळी गेले, ते मुलं आजोळी गेले तिथे राहायला. अंबाजी जो होता तो मोठा मुलगा होता.
तो फार हुशार होता आणि एक पाठी होता, शक्तिवान होता. डोंगर चढून जायचा म्हणजे त्याला काही भीती नाही, काही हे नाही, म्हणजे इतका शक्तिवान होता की मोठमोठाले डोंगर पर्वत वगैरे तो चढून जायचा, धावत धावत उतरून जायचा. अशा प्रकारे त्याचं लहानपण असतं. आणि चेहरा कसा तेजस्वी होता, डोळे करारे होते. अशा प्रकारे अंबाजी होता हा. आणि अभ्यासात तर हुशार होताच आणि खेळण्या कुटामध्ये आणि अशा प्रकारे त्याचं होतं. एकदा एक ज्योतिषी कोल्हापूरला आला लक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये. त्या अंबाबाईच्या मंदिरात तो ज्योतिषी आला. बालाजी पंतांना समजलं, मुलांना, त्या मुलांच्या वडिलांना, मामांना, तर ते मुलांना घेऊन त्यांची पत्रिका घेऊन त्या ज्योतिषांना दाखवायला गेले. ज्योतिषीने ही पत्रिका पाहिली, आधी मोठ्या मुलाची पाहिली अंबाजीची, आणि ते पाहतच राहिले. बालाजी पंत म्हणते, काय झालं, तुम्ही काही सांगा ना. तर म्हणजे अहो, अशी पत्रिका आजपर्यंत मी कधी पाहिली नाही. हा तुमचा मुलगा फार मोठा योगीराज होणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही याच्या लग्नाच्या भानगडीत पडू नका, हा काही लग्न करणार नाही आणि हा फार मोठा योगीराज होईल, आणखी खूप समाजकार्य करेल. तर त्यांनी विचारलं, याला गुरु केव्हा भेटतील, गुरु किती? तर म्हणजे गुरु भेटणार काय, गुरु याच्या घरीच येणार आहे, गुरु स्वतःच येणार आहे याच्या घरी आणि याला घेऊन जातील. अशा प्रकारे. आणि हा अंबाजी लहानपणापासून एक एक दोन दोन तास देवापाशी बसायचा, ध्यान करायचा, सगळं काय करायचं, अशा प्रकारे त्याचं चालू होतं. एकदा मग रामदास स्वामी कोल्हापूरला अंबाबाईच्या मंदिरामध्ये कीर्तन करीत होते. काही दिवस नंतर त्यांचा तिथे दुपारी कीर्तनाचा कार्यक्रम होता. तर पाराजी पंत आपल्या या दोघा मुलांना घेऊन आणि यांना आपल्या बायकोला घेऊन हे कीर्तनाला जात असे. त्या कीर्तनात इतके मोहित झाले पाराजी पंत, त्यांना असं वाटू लागलं की समर्थांना आपल्या घरी आमंत्रण करावं आणि आपण त्यांच्याशी अनुग्रह घ्यावा. म्हणून त्यांनी एक दिवस कीर्तन संपलं, समर्थांना भेटले, त्यांच्या पाया पडले आणि त्यांना आमंत्रण दिलं की महाराज, आपण आमच्या घरी यावं, आमचा घरचा प्रसाद घ्यावा, आम्हाला अनुग्रह द्यावा. अशा प्रकारे त्यांनी समर्थांना विनंती केली आणि समर्थ सहर्ष तयार झाले. त्यांचे समर्थ दुसऱ्या दिवशी पाराजी पंतांच्या घरी गेले. जसे घरी पोहोचले तिथे द्वारवरतीच त्यांचं स्वागत केलं गेलं, पाद्यपूजन केलं गेलं. हे दोघं मुलं पण तेथे होते लहान, आणि सगळे अशा प्रकारे सगळा जो सोपस्कार होता स्वागतचा, सत्कारचा, पूजेचा, तो पाराजी पंतांनी फार मोठा थाटात पार पडला. प्रसाद झाला आणि प्रसाद झाल्यावर त्यांना जेव्हा अनुग्रह मिळाला, अनुग्रह मिळाल्यावरती पाराजी पंतांनी त्यांना काही दक्षिणा द्यायला पाहिजे म्हणून एका चांदीच्या टप्पामध्ये सुवर्णाने भरलेला मुद्रा, आणखीन रेशमी वस्त्र वगैरे अशा प्रकारे जे होते ते त्यांना दक्षिणा म्हणून समर्थांना अर्पण केलं. समर्थ पाहून हे म्हणाले, अहो तुम्ही लोक संसारी लोक जे आहात ते आम्हा लोकांना हे अशा प्रकारचे वस्तू देता, याचा आम्हाला काय उपयोग आहे? आम्हाला तर याची मातीसारखी किंमत आहे, आम्हाला याचा काही उपयोग नाही, आम्हाला नको आहे. मग पाराजी पण म्हणाले, महाराज मग आपल्याला मी काय देऊ सांगा, आपल्याला जे पाहिजे असेल ते मी देईन. आता समर्थ ना त्यांना म्हणजे आता वाटलं की आता आपल्याला आपलं काम केलं पाहिजे, म्हणून त्यांनी म्हटलं की मी आल्यापासनं तुमच्या मोठ्या मुलाकडे पाहून राहिलो आहे, तुमचा जो मोठा मुलगा आहे आम्हाला आवडला आहे आणि आमच्या संप्रदायात तो खूप चांगला काम करेल, म्हणून तुम्ही तुमचा जो मोठा मुलगा आहे अंबाजी तो आम्हाला संप्रदाय करता द्या. तर पाराजी म्हणाले, महाराज हे मुलं माझे नाही आहे, माझ्या बहिणीचे आहेत, तुम्ही या बहिणीला विचारा. तो बहीण तिथे उभी होती. तर बहीण आनंदाने म्हणाली, महाराज मुलगाच काय, आम्ही सगळे तुमच्या बरोबर येतो. अशा प्रकारे सगळे तयार झाले आणि नंतर समर्थ रामदास स्वामी दोघा मुलांना आणखी त्या मुलांच्या आईंना घेऊन निघाले. एकदा चाफळला पोहोचले. चाफळला पोहोचल्यावर जे रामनवमीचा उत्सव होता मोठा भारी, आणि उत्सवाच्या दिवशी एक मिरवणूक निघाली. मिरवणूक रथामध्ये श्रीरामांची मूर्ती आहे मोठी, आणखीन खूप जोरात अशी मोठी भव्य अशी मिरवणूक निघाली आहे मार्गातून चाफळला. आणि काय झालं की जशी मिरवणूक पुढे चालली होती, मार्गात रस्त्यामध्ये एक झाड होतं मोठं भारी, ते झाडाची फांदी अशी आडवी आली होती आणि त्या फांदीमुळे जो रथ होता मिरवणुकीचा तो रथ काही जाऊ शकत नव्हता, कारण रथ उंच होता, फांदी जी होती ती मध्ये आली होती. आता ती फांदी कशी करायची, कापायची, रथ तर काय खाली येणार नाही, हा मग काय करायचं? तर असं ठरलं की फांदी कापायची.
ते कापायला तयार, कोण कापणार का ते? समर्थाने म्हटलं ती फांदी कापायची आहे, पण ते बुंध्यापासनं कापायची. बरं, विशेष काय होतं की जी फांदी होती ती जशी रस्त्यावर अशी आडवी आली होती रस्त्यावर, तर खाली एक मोठी विहीर पण होती. म्हणजे खाली विहीर आणि हे झाडाची फांदी. आता समर्थाने म्हटलं ही फांदी तोडायची आहे, तेव्हा तर आपला इथून रथ जाऊ शकेल, तर बुंद्यापासनं तोडायची. आता बुंद्यापासनं तोडलं म्हणजे जो तोडणारा राहील तो खाली पडेल, विहिरीतच जाईल तो. तर कोणी तयार नाही होईला. शेवटी अंबाजी जे होते, अंबाजी तयार झाला. तो म्हणाला मी तोडतो, मी जातो. सगळे लोक हसू लागले, अरे तू जातोय तो खाली पडशील. पण तो गेला आणि अंबाजी झाडावर चढला आणि त्या फांदीच्या बुंद्यापाशी बसून ते त्यांनी फांदी तोडू लागला. फांदी जशी तुटू लागली, तुटली तर अंबाजी फांदी सकट खाली विहिरीत पडला. सगळे लोक घाबरले, गेला आता अंबाजी गेला, सगळे झाले, आता काय करणार. समर्थ विहिरीपाशी आले, खाली पाहिलं त्यांनी विहिरीपाशी आणि आवाज दिला, अंबाजी कल्याण आहे ना? तर अंबाजी म्हणतो, महाराज आपल्या कृपेने कल्याण आहे. आणि समर्थांनी सांगितलं वर ये म्हणून. तर विहिरीच्या ते कपाळ जे होते त्याच्या सहाय्याने अंबाजी वर आला. वर आला, सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि तेव्हापासनं समर्थांनी अंबाजीचं नाव कल्याण ठेवलं. कल्याण आहे म्हटल्यावर तो कल्याण झाला. त्याचं नामकरण समर्थांनी सांगितलं, आजपासून अंबाजी कल्याण, हा कल्याण स्वामी म्हणून पुढे प्रसिद्ध झाला. अशा प्रकारे कल्याण स्वामीचं आणि समर्थांचा संबंध सुरू होतोय. आता एकदा कल्याण स्वामी समर्थ रामदास त्यांच्या शिष्यासह दिवाकर स्वामी, उद्धव स्वामी, वेणा स्वामी, अक्का स्वामी असे आणखीन कल्याण स्वामी पण होते. हे सगळे लोक मिळून शिवतरगडला आले. शिवतरगड म्हणजे निसर्गरम्य अशी ती जागा आहे आणि त्या शिवतरगडाच्या वरतीच तिथे एक चंद्रराव मोरेंचा वाडा होता. आणि समर्थांनी ही जागा अशाकरता निवडली की शिवाजी महाराजांचं जे राजकारण होतं त्या राजकारणात ते सगळे म्हणजे देखरेख तिथून करता येईल म्हणून. आणि हा चंद्रराव मोरे काय करतो याच्याबद्दल त्यांची खास विशेष होती. हा काटा त्यांना काढायचा होता. आणि अशा प्रकारे तिथे हे सर्व शिवतरगडला आले, तिथे राहू लागले. आणि त्यावेळी शिवतरगड म्हणजे अशी भयानक होती की तिथे वनातले जानवर होते खूप, वाघ, सिंह वगैरे, अस्वल हे सगळे इतके जानवर होते आणि त्यातून सगळं ते अशा प्रकारे त्या तिथे राहत होते. आणि तिथे गेल्यावर कल्याण स्वामीने एक सुंदर अभंग लिहिला. तो अभंग जेव्हा लिहिला आणि अभंग कल्याण स्वामी गाऊ लागले, समर्थांनी ऐकला तो अभंग, त्यांना खूप आवडला. त्यांनी त्याची कल्याण स्वामीची खूप स्तुती केली आणि तो अभंग फार प्रसिद्ध झाला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला समर्थांनी शिवथरगडला गणेश मूर्तीची स्थापना केली आणि ती मूर्तीची पूजा कल्याणच्या हस्ते पूजन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी दासबोध लेखन तिथे सुरू केलं. समर्थ सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहत होते. श्रोते पुसती कोड ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केल्या ते प्राप्त काय आहे. अशा प्रकारे हा दासबोध लेखन सुरू झाला. जवळजवळ 6 वर्ष समर्थांनी दासबोध लिहिलेला आहे. समर्थ सांगत होते, कल्याण स्वामी लिहित होते. आणि जेव्हा ग्रंथ पूर्ण झाला, माघ शुद्ध नवमीला पूर्ण झाल्यावर समर्थ मग एकांतात राहण्याकरता डोंगरामध्ये चालले गेले काही दिवसाकरता. आणि त्या वेळेस जेव्हा समर्थ नव्हते तेव्हा कल्याणाने दासबोधाची आरती लिहिली आहे. आणि ती आरती जेव्हा समर्थ आले एकांताहून आणि त्यांनी ती आरती जेव्हा पाहिली, ती आरती त्यांना खूप आवडली आणि त्यांनी समर्थांनी कल्याणाला आशीर्वाद दिला, कल्याणा सर्वत्र विजयम इच्छेत. कल्याण समर्थांच्या पायावर पडला, म्हणाले, महाराज आपले मन सागरासारखे आहे, आपण मला पदरात घेता. तर समर्थ म्हणाले, अरे दासबोधचा लेखक तू म्हणून प्रसिद्ध होतील आहे, संप्रदायामध्ये तुझे नाव होईल आहे आणि तुझी जी आरती तुझी लिहिली आहे ती सर्व लोक तन्मयतेने गातील. कल्याणाचे डोळे पाणावले. समर्थ तो कल्याण विचार करू लागले की समर्थांचे दर्शन जर नसते झाले तर आपले काय झाले असते, सर्व संसारांसारखा आपला संसार झाला असता. अशा प्रकारे एकदा सज्जनगडावर असताना तिथे काय होतं, सगळ्या सोयी होत्या, शिवाजी महाराजांनी सगळ्या सोयी करून ठेवल्या होत्या, पण तिथे पाणी, पिण्याचं पाणी चांगलं नव्हतं, गोड पाणी नव्हतं. आणि समर्थांना तर त्यांना चांगलं पाणी पाहिजे होतं, त्यांना कफ वगैरेचा त्रास होता. तर मग आता खाली उर्मोडी नदी होते आणि त्या नदीतून पाणी आणायचं. तर आता एवढा खाली जायचं, नदी तिथून थोडी लांब आहे, त्या नदीतून जो हांडे पाणी भरून आणायचं. तर पाणी कोण आणणार? अंबाजी म्हणाले, कल्याण म्हणाला मी घेऊन येतोय. तर समर्थ म्हणाले, तू किती पाणी आणशील आहे, मला तर दिवसभराकरता पाणी लागेल आहे. तर कल्याण म्हणतात की महाराज, कोठा घरामध्ये दोन आपले मोठे हंडे आहेत ना, तुम्ही त्यांना लवकुश म्हणता, ते हंडे भरून मी घेऊन येईन एका एका खेपेमध्ये. मी समर्थ म्हणतात का वेडा वगैरे आहे का तू? ते दोन हंडे आणणे पाणी भरून दोन हंडे एकत्र सोपा आहे का? तरी त्याची हिंमत कल्याण स्वामीची पहा, त्याने दुसऱ्या दिवशी ते दोन हंडे खाली घेऊन गेला, दोन हंडे भरले आणि त्याची कावड सारखे करून खांद्यावर तो घेऊन आला आणि वरती वरती गडापर्यंत आणलं. समर्थ पाहत होते, घामाघूम झाला होता तो, पण त्यांनी पाणी ते आणलं आणि रोज आणत होता. समर्थांनी पाहिलं तर त्या कोठार घरांवाल्यांना बोलवलं की कल्याण स्वामीचा नाश्ता वेगळा करा. तर त्यांना नाश्त्यामध्ये 2 शेर डाळ, 1 शेर गूळ, अर्धा शेर साजूक तूप अशा प्रकारे रोज त्यांना खायला कल्याण स्वामींना देत असे. तर लोक त्यांना डाळ गप्पू असे म्हणू लागले होते. अशा प्रकारे त्यांचं ते कल्याण स्वामीचा आणि समर्थांचा संबंध होता. एकदा दासबोधाचा पारायण चालू होतं. समर्थांनी पाहिलं शिष्य लोक रामायण दासबोधाचं पारायण करून राहिलेले आहेत आणि की शिष्यांची परीक्षा पाहण्याकरता त्यांनीच म्हटलं की मला एक ओवी आठवत नाही आहे, ती ओवी तुम्ही सांगू शकता का? त्यांनी सांगितलं असं असं आहे. तर ते कोणी पण शिष्य सांगू शकला नाही कोणची ओवी आहे काय. तेवढ्यात कल्याण स्वामी पाण्याचे हंडे घेऊन तिथून येत होते. समर्थांनी म्हटलं, कल्याणा ते हंडे पाण्याचे ठेव आणि इकडे तुला प्रश्न विचारायचा आहे. त्या कल्याण आले आणि त्यांनी कल्याणाला तेच प्रश्न विचारला की याच्यानंतर ओवी कोणची आहे? तर ती ओवी कल्याण स्वामींनी सांगितली, ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे भेदाची कडसणी देहविना लोटांगणी तया प्रभूती. तर कल्याण म्हणतात, समर्थ म्हणतात, कल्याणा तू दासबोध कितीदा वाचला आहे, कितीदा पारायण केलाय? तर तो म्हणतो, महाराज एकदाच गेलेला आहे, जेव्हा तुम्ही सांगत होते आणि मी लिहित होतो तेव्हा. म्हणजे जे अनेकदा पारायण करून चुकलेले आहे, 10दा 15दा 20दा 50दा, हा त्यांना लोकांना ती ओवी आठवली नाही. आणि ज्याने एकदाच फक्त दासबोध वाचला होता, लिहिला होता म्हणजे, आणि समर्थ सांगत होते आणि लिहित होता, त्यांना ती ओवी आठवते. म्हणून समर्थ म्हणतात, अरे दासबोध नुसतं वाचूच नका, दासबोध शिका, जीवनात जगण्यात शिका. अशा प्रकारे एकदा सज्जनगडावर एक अद्भुत घटना घडली. काय झालं, समर्थ आपल्या शिष्यांसह पश्चिमी तटावरती दुपारच्या वेळेस उभे होते, चर्चा करत होते, आध्यात्मिक चर्चा त्या तटावरती उभे राहून करत होते. तेवढ्यात खूप सोसाट्याचा वारा आला आणि वारा आल्याबरोबर समर्थांच्या अंगावरती जी छाती होती ती छाती उडाली. समर्थ एकदम म्हणाले, कल्याणा छाती उडाली. एवढं समर्थांनी म्हटलं आणि कल्याणाने ऐकलं आणि ऐकल्याबरोबर कल्याणाने उडी मारली आणि उडी मारला ती छाती जी होती त्यांनी म्हणजे खाली पडूच दिली नाही, अधरच कल्याणाने ती छाती पकडली आणि खाली पडला. लोकांना वाटलं, सगळ्यांना शिष्यांना, की आता कल्याण गेला. पण थोड्याच वेळात समर्थांनी पाहिलं वरतून तर कल्याण पायवाटेने वरती चढू लागला होता. तर आश्चर्य वाटलं सगळ्यांना. आणखीन महाद्वारपर्यंत जेव्हा कल्याण आले, सगळे लोक कल्याणाला स्वागत करण्याकरता तिथे गेले. दिवाकर स्वामींना खूप आनंद आला, सगळ्यांनाच आनंद झाला आणि प्रसन्न म्हणून साखर गोड म्हणून साखर सगळ्यांना वाटल्या गेली की कल्याण सुखरूप परत आला. अशा प्रकारे म्हणजे गुरूंची सेवा कशी करायची, गुरु <coughs> शिष्यांचे नाते कसे असते हे यांच्या कल्याणाच्या वागण्यावरनं आपल्याला समजतं. आणि इतकं गोड अलौकिक अद्भुत नातं होतं दोघांचं की समर्थांचा निर्वाण झाला, त्यांच्या अस्थी ज्या होत्या त्या गडावर ठेवल्या होत्या. अस्थि विसर्जन झाला नाही, कारण की समाजामध्ये त्यावेळेस काशीला अस्थी न्यायच्या म्हणजे मुघलांचा खूप अत्याचार वगैरे होता. शिवाजी महाराज गेले होते, समर्थही गेले होते, औरंगजेबचा खूप अत्याचार चालू होता सगळ्या ठिकाणी, अस्थि कसे नेणार काशीपर्यंत म्हणून त्या ठेवल्या होता. आणि जवळजवळ 32 वर्ष त्या अस्थि तिथेच ठेवल्या होता. जेव्हा औरंगजेब गेला आणि सगळं सर्वत्र थोडी शांतता झाली तेव्हा मग जे केशव स्वामी होते, कल्याण स्वामीचे शिष्य, त्यांना आता वाटलं की आता आपण हे अस्थि आपण न्यावं आणि त्यांनी सज्जनगडून ते अस्थि कलश काढला आणि डोमगावला जाण्याचं ठरवलं. डोमगावला जाऊ, तिथे अस्थि कलश कल्याण स्वामींना दर्शन करू आणि त्यांना घेऊन तिथे जाऊ, असा विचार त्यांनी केला. आणि जसा तो अस्थि कलश काढला बाहेर आणि ते निघाले, तिथे डोमगावला कल्याण स्वामींनी देह ठेवला. अशा प्रकारे ते दोघांचं नातं होतं. म्हणजे म्हणून ते कल्याण स्वामी म्हणत होते की आता काढू नका, अस्थि कलश काढू नका, किती वर्ष झाले आता, पण 32 वर्ष होऊन गेले. कल्याण स्वामीचं वय पण 80च्या जवळजवळ झालं होतं आणि अशा प्रकारचे नातं गुरु आणि शिष्याचं कसं असतं, दोघंही एकच होते ते. आणि दोघांच्या अस्थी केशवस्वामी आणि इतर शिष्य मिळून दोघांच्या अस्थी म्हणजे समर्थांच्या आणि कल्याण स्वामीच्या अस्थी घेऊन काशीला गेले आणि तिथे प्रवाहित केले. अशा प्रकारे कल्याण स्वामीच्या चरित्राबद्दल आपण संक्षिप्त थोडं चिंतन केलं. आपणास आवडल्यास कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. श्रीराम.